नमस्कार. संन्यस्त सुखाचा काठ या मालिकेचा आजचा 11वा भाग. मराठी अस्मिता कल्चरल फाउंडेशनच्या वतीने तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ग्रेसची कविता अनेकदा गाण्याच्या रूपाने आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. पंडित हृदयनाथ मंगेशकर, श्रीधर फडके, आनंद मोडक यांच्यासारख्या मान्यवर संगीतकारांमुळे अनेकांना ग्रेसच्या कविता जवळच्या वाटायला लागल्या असतील. अर्थात हा सांगीतिक आविष्कार त्या त्या संगीतकाराला ती कविता कशी जाणवली, भावली किंवा त्यांचं इंटरप्रिटेशन असं जरी असलं तरी ते ऐकत असताना आपणही नवे अर्थ शोधायला लागतोच की. दीपक आज कोणत्या कवितेविषयी बोलतायत ते ऐकूया.
नमस्कार. संन्यस्त सुखाचा काठ या आपल्या मालिकेतली आजची 11वी कविता तुला पाहिले मी. या कवितेचं एक सुंदर असं गाणं झालंय, ज्याला श्रीधर फडकेंनी संगीत दिलंय आणि सुरेश वाडकरांनी पण ते गायलेलं आहे. त्यामुळे तशा अर्थाने ही प्रसिद्ध कविता आहे. ग्रेस यांनी एका ठिकाणी असं लिहिलंय, असं म्हटलंय की मी हलेन अश्रू पुरता, मी निजेन स्वप्ना काठी. आणि आपल्या कवितेतल्या वारंवार येणाऱ्या आईविषयी मात्र ते म्हणतात, She stands in my poetry as the supreme symbol of entire womanhood. स्त्रीत्वाच्या, सगळ्या स्त्रीत्वाची एक अत्यंत प्रभावशाली असं प्रतीक होऊन ती माझ्या कवितेत उभी आहे. ही कविता अशीच त्या वुमनहुडच्या प्रतीकाची आहे. आपल्या प्रथेप्रमाणे मी कविता संपूर्ण एकदा वाचतो आणि मग त्याच्या कडव्यांच्या अर्थाकडे आपण जाऊ. तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे, इथे दाट छाया तुनी रंग गळतात, या वृक्षमाळे तले सावळे. तुझी पावले गे धुक्याच्या महालात, ना वाजली ना कधी नांदली, निळा गर्द भासे नदीचा किनारा, न माझी मला अन तुला सावली.
मना वेगळी लाट व्यापे मनाला, जसा चंद्र हा डोंगरी मावळे. पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, जसे संचिताचे ऋतू कोवळे. अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून आकांत माझ्या उरी केवडा, तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे दिसे की तुझ्या बिलवरांचा चुडा. एक अत्यंत साधी घटना आहे. तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे. पाठीवर केस मोकळ्या सोडलेल्या अवस्थेत मी तुला नदीच्या किनारी पाहिलं, असं एक संपूर्ण कर्ता कर्म क्रियापदाचं वाक्य आहे. दुसरी ओळ जेव्हा येते तेव्हा आपल्याला आवडणाऱ्या ग्रेस यांची नजाकत सुरू होते. इथे दाट छाया तुनी रंग गळतात, या वृक्षमाळे तले सावळे. एक निसर्ग प्रतिमा आहे, एक व्यक्ती आहे. आता हे कसं मर्ज होतं बघूया. म्हणजे उन्हाच्या त्या प्रहरात छाया दाट आहेत असं ऊन येत आहे. छाया दाट कधी असतात? ऊन उतरणीला लागलं की छाया दाट असते, ऊन माध्यान्हीला असलं की छाया दाट असते. तर अशा दाट छायातून रंग गळतात. रंग हे उतरणीच्या उन्हाचे जास्त असतात, म्हणून त्या दाट छायातून रंग गळतायत. अशा दाट छायेच्या त्या उन्हाच्या प्रहरात मी तुला पाहिलं. ती सूर्याची सगळी किरणं धरतीला मिळण्यासाठी आसुसलेली आहेत. त्या धरतीकडे झेपावणाऱ्या किरणांचे रंग बदलतायत. तुझी सावळी काया तुझ्या काळ्याशार केसांच्या मधून जसं त्या वृक्षांच्या छायातून गळणारे रंग आहेत, तशी तुझी ती दाट काळेभोर केसांच्या मधून दिसणारी तुझी सावळी काया मी पाठमोरी पाहिली. तुला पाहिलं मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे, इथे दाट छाया तुनी रंग गळतात, या वृक्षमाले तले सावळे. केस काळेभोर आहेत, मोकळे आहेत. ती कशातून तरी मोकळी झाली आहे का बघूया. तिला त्यांनी त्या अवस्थेत पाहिलं. पुढे म्हणतात, तुझी पावले गे धुक्याच्या महाली, ना वाजली ना कधी नांदली. निळा गर्द भासे नदीचा किनारा, निळा गर्द भासे नभाचा किनारा, न माझी मला अन तुला सावली.
म्हणजे कसं आहे बघा, यानंतर काय झालंय, संध्याकाळच्या वेळेला नदीवर धुकं आलेलं आहे. संध्याकाळ झालेली परत पुढच्या ह्याच्यात प्रहर सरकतात, बघतायत तिच्याकडे, नदीच्या किनारी तिला पाहिलं, ऊन उतरलं, बघितलं तेव्हा रंग वृक्षछायेतून गळत होते सूर्यकिरणांचे. संध्याकाळ झाली, नदीच्या पात्रात धुकं येतं संध्याकाळी, शिशिरातल्या संध्याकाळी तर येतच येतं. आता तिचं चालणं इतकं अलगद आहे त्या नदीच्या किनारी की तुझी पावले गे धुक्याच्या महाली. नदीच्या किनाऱ्यावर सगळं जे धुकं आहे नदीच्या पाण्यावरचं, एक धुक्याचा महाल तयार झाला आहे. तिची पावलं त्या धुक्याच्या महालात कधीच वाजली नाही, कधी नांदली पण नाहीत, ती कधी थांबली नाही आणि तिची चाहूल कधी लागली नाही तिच्या पावलांची, कारण धुक्याचा महाल आहे. हे सगळं मेटॅफर आहे ना, हे डोक्यात पण धुकं असू शकतं आठवणींचं. हे जे मेटॅफर आहे इतकं सगळं अस्पष्टच आहे, इतकं सगळं ज्याला संदिग्धतेच्या रेषेवर ग्रेस पूर्ण कविता त्यांच्या सगळ्या कविता घेऊन उभे आहेत. ती संदिग्ध त्यांना आवडते म्हणून त्यांना संध्याकाळ आवडते. तर त्या तशा धुक्याच्या महालात म्हणजे त्या संदिग्धतेच्या धूसर वातावरणात काही पावलं थांबली नाहीत, त्यांची कधी चाहूल लागली नाही, ती कधी थांबली पण नाही, तिला असं लांब पाहिलंय. निळा गर्द भासे नभाचा किनारा, न माझी मला अन तुला सावली. नभाचा किनारा मात्र निळा गर्द आहे, त्यामुळे ना माझी मला सावली आहे ना तुला सावली आहे. आता एक बघा हा, नभ आकाश हाच मुळात एक भ्रम आहे. ती एक अत्यंत आभासी अशी जागा आहे. आभासी अशा करता की आकाश ही काही वस्तू नाही, आकाश ही एक पोकळी आहे ज्याला आकार नाही, ज्याला कुठलंही सगुण रूप नाही, ज्याला कुठलीही त्याची खोली, लांबी, उंची, रुंदी काही मोजता येत नाही, त्याचा थांग लागत नाही, असा आकाश आहे. एक पोकळी आहे निर्वात, तिचा किनारा. पण एक लक्षात ठेवा, जिथे पोकळी असते तिथे आभासी जग असतं, तिथे अनेक शक्यता उगवण्याची शक्यता आहे. जिथे अनेक शक्यता उगवू शकतात अशा त्या आकाशाचा किनारा. आकाशामध्ये एक टाइमलेस अथांगपण आहे, वेळ नसलेलं अथांगपण आहे. इथली वेळ मोजता येत नाही, वेळ नाहीच आहे, टाइमलेस, मोजणं काय आलं, वेळच नाही. वेळ नसलेली एक टाइमलेस जागा म्हणजे आकाश आहे. असं अथांगपण आहे, वेळ नसलेलं. ती एक पोकळी आहे, त्यात सावलीची म्हणजे आधाराची कुठलीही व्यवस्था नाही. सावलीला काहीतरी असायला लागतं ना, सावली कशाच्या तरी आधाराने असते. न माझी मला अन तुला सावली, मला माझाही आधार नाही.
तुलाही माझा आधार नाही, मला माझा आधार नाही, किंवा तुला सावली नाही आणि मलाही सावली नाही, म्हणजे आपण कोणाच्याही आधाराने नाही. असं सगळं निराधार आहे. कारण मुळात निळा गर्द भासे नभाचा किनारा, जिथे आपण आहोत, म्हणजे ज्या ज्याला निर्वाततेला, ज्या अनेक घडण्याच्या शक्यता असलेल्या एका पोकळीत आपण उभे आहोत, धुक्याचा महालय, संदिग्धतेवर आहोत. ती अशी पोकळीत आधाराची व्यवस्था नाही, म्हणजे कुठलाही आधार नसण्याच्या अथांगपणात आता आपलं नातं पोचलंय का? आपल्या दोघांमधले बंध पोचलेत का, की ज्याला एकमेकाचा कुठलाही आधार नाही? ही आपण एकमेकांना सावली न देऊ शकण्याची अवस्था आहे का? ही जी संध्याकाळची वेळ आहे ना, ही ग्रेस यांच्या कवितेमध्ये अत्यंत विलक्षण अशी वेळ आहे. आणि ही काही दुःखाबिक्खाची किंवा आवडती नावडती अशी वेळ नाही. ग्रेस यांच्या बाबतीत आवड नावड ही फार प्राथमिक बाब आहे. ती खरं तर त्यांच्या प्राक्तनाची वेळ आहे. खरं तर ती त्यांच्या, ज्याला आपण नशीब म्हणतो, किंवा त्यांच्या वाट्याची वेळ आहे. सटवाई कपाळावर लिहून गेलेल्या त्यांच्या भोगण्याच्या, त्यांच्या नशिबात असलेल्या क्षणांनी, त्याचे क्षण म्हणजे संध्याकाळ आहे. ती संदिग्धतेचीच वेळ आहे. त्या संदिग्धतेच्या वेळेमध्ये एक पोकळी असलेलं आकाश, ज्याला किनारा, असा किनारा ज्याचा म्हणजे किनारा नाहीच, एखाद्या टाइमलेस गोष्टीला वेळ लावणं, एखाद्या अथांग गोष्टीला किनारा असणं म्हणजे सगळंच आभासी आहे. आणि तसं आपलं नातं, तसे आपले परिचय, तशी आपली ओळख पोचली आहे. त्यामुळे होतं काय की तू येऊन जरी गेलीस, तू थांबलीस जरी वाट पाहत, तू वावरलीस जरी, तू दिसलीस जरी, तू थोडा वेळ थबकलीस जरी, तरी तुझी पावलं म्हणजे धुक्याच्या महालात उमटणारी आहे. त्याची कुठलीही चाहूल माझ्यापर्यंत येत नाही, कारण एका निर्वात अशा अथांगपणामध्ये, अथांगपणाच्या पोकळीत आपलं नातं आता जाऊन पोचलंय. तुझी पावले घे धुक्याच्या महाली, ना वाजली ना कधी नांदली, निळा गर्द भासे नभाचा किनारा, न माझी मला अन तुला सावली. म्हणजे संध्याकाळी पाण्यावर जे धुकं येतं ना, तशी एक निसर्ग प्रतिमा ते उभं करतात. आणि धुक्याच्या त्या अवस्थेमुळे, अ स्टेट ऑफ फॉग, धुक्याची अवस्था, त्यामुळे कुठलीही चाहूल लागत नाही, कुठलीही स्पष्टता नाही. पावलं न वाजण्याचं म्हणजे काही स्थिर नसण्याचं, असे असे संकेत आहेत सगळे. अशा नांदण्याचे, असे नात्याचे संकेत ग्रेस देतात. पुढे काय म्हणतात, आता अशा अवस्थेत काय घडेल, तर ते म्हणतात, मना वेगळी लाट व्यापे मनाला, जसा चंद्र हा डोंगरी मावळे.
मनावेगळी लाट व्यापे मनाला, जसा चंद्र हा डोंगरी मावळे, पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, जसे संचिताचे ऋतू कोवळे. मन आणि चंद्र यांचा एक अतूट असा संबंध आहे. तो फार अतूट आहे, इतका अतूट की आपलं मन हे निर्गुण आहे आणि त्याचं सगुण रूप चंद्र असावा इतका. दोघांचं मूळ एकच आहे. मन कसं वर्णावं तर चंद्रासारखं. चंद्र कसा असेल, त्याला आकार नसेल, काही नसेल, तर मनासारखा असेल. मन आणि चंद्र या एकाच भावविश्वातून येणाऱ्या दोन गोष्टी आहेत, एकाच मुळापासून प्रसवणाऱ्या दोन प्रतिमा आहेत. मन ढवळतं का? मन असं का कासावीस होतं, ढवळतं का एखाद्या ओढ्या तळ्याकाठच्या तळ्यावरच्या पाण्यासारखं थरथर का होते? कारण मनावेगळी अशी लाट मनाला व्यापून टाकते. त्या मनात नसणारी मनावेगळी लाट व्यापून टाकणं ही काय प्रतिमा आहे. म्हणजे ज्या लाटेच्या आवर्तेत मन गुरफटतंय ती जणू मनापासून वेगळी आहे. अशी एक लाट मनाला गुरफटते. चंद्र डोंगरात मावळतो तेव्हा काय होत असेल? जसा चंद्र हा डोंगरी मावळे, म्हणजे जेव्हा चंद्र डोंगरात मावळतो तेव्हा काय होतं, तर मनावेगळी अशी मनाला लाट व्यापून टाकते, कारण चंद्र नसतो. त्यामुळे मनावेगळं असं काहीतरी घडतं. मन नसतं, चंद्र नसतो, त्याच्या वेगळी एक लाट मनाला व्यापते, काही स्थिरता नसलेली कासावीस, त्याची एक आधारपणा आहे, जो एक अधांतरी आहे, अधांतर आहे सगळं. त्या अधांतर भावविश्वामध्ये त्या भासचक्राचा तोल ग्रेस सांभाळतात आणि मग त्या भासचक्रामध्ये प्रतिमा यायला लागतात. कारण मनाच्या त्या अतिविच्छेदने तयार झालेल्या प्रतिमा आहेत, त्या सोडून मन निघालं, चंद्र निघून गेला डोंगराच्या आड मनासारखा. आता त्या प्रतिमेत मला असं वाटतं, पुढे का उभी तू तुझे दुःख झरते. आणि त्या भासचक्राचा तोल सांभाळताना तुझी प्रतिमा मला असं वाटतं की तू पुढे येऊन उभी राहिली आहेस असं मला भास होतो. तुझ्या दुःखाची जाणीव मला जाणवावी, तुझ्या दुःखाची जाणीव मला व्हावी, म्हणून अशी भारलेल्या अवस्थेत तू अशी माझ्या पुढ्यात येऊन सरळ उभी राहतेस. आणि येते कशी माहितीये का? तुझे दुःख झरतंय, झरणाऱ्या दुःखासारखी येतो. दुःख झरणं म्हणजे काय, की दुःखाची वेळ संपृक्त आहे, ती वेळ भरलेली आहे आणि भारलेली पण आहे. म्हणजे वर्षा ऋतू जो असतो तो संचिताचा ऋतू आहे, कारण वर्षा ऋतूमध्ये जे दाटून येतं ते ग्रीष्माच्या काहिलीत जे जळलं असतं त्याचं पुण्य म्हणून येतं.
अगोदरचा ऋतू ग्रीष्म असतो. त्या ग्रीष्मामध्ये जे सगळं जशी काहिली होते, जे सगळं जळून जातं, त्या सगळ्याचं पुण्य जे दाटून येतं ते वर्षा ऋतूच्या नावाने येतं, त्या रूपाने येतं. म्हणून ते संचित म्हणजे पुण्य. जसे संचिताचे ऋतू कोवळे, वर्षा ऋतू जसा कोवळा असतो, जसं सुरुवातीला वर्षा ऋतू येतो अगदी शांतपणे झरणाऱ्या दुःखासारखा येतो. पाऊस कसा असतो? झरत असतो. पाऊस पडत असं आपण म्हणत नाही, पाऊस झरतो. म्हणजे संपृक्त असतं, सगळं भरलेलं असतं, भारलेलं असतं आणि हळूहळू पाऊस झरायला सुरुवात होते. तसं दुःख का पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, जसे संचिताचे ऋतू कोवळे. या पुण्याईचे जे ऋतू आहेत, जो वर्षा ऋतू आहे तो जसा येतो कोवळेपणाने, तसं तुझं दुःख पुढे झरतंय. म्हणजे जितकी काहिली जास्त तितकं संचित जास्त, आणि जितकी काहिली ग्रीष्मातली जास्त, जितकं जास्त भोगलेलं दुःख, जितकं जास्त जळालेलं, जितका जास्त दाह, जितकं जास्त वेदनांचं यातनांचं अरण्य तुडवलेलं, तितकं तितकं संचित जास्त, तितकं संचिताचा ऋतू कोवळा, तितकं संचिताचा स्पर्श कोवळा, तितकं संचिताचं येणं कोवळं, तितकं त्या पुण्याईचं आपल्याला येऊन भिडणं कोवळं. अशा अवस्थेत तू येऊन उभी राहिली जसा संचिताचा एखादा ऋतू आहे, पुढे उभी आहेस, अशी मला तुझी प्रतिमा दिसते. या असल्या संचिताचे कोवळे ऋतू यावे तशी तू तुझ्या झरण्याच्या दुःखाला घेऊन उभी असल्याचा भास आहे का? हे तुझे दुःखाचे जे अश्रू आहेत हे कुठल्या काहिलीचं पाणी घेऊन माझ्यापर्यंत आले आहेत? म्हणून प्रश्न येतो, पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, जसे संचिताचे ऋतू कोवळे. आता संचिताचे ऋतू आले, पुण्याई आली, झरणारं पाणी आलं, त्या कोवळ्या ऋतूतून थेंब थेंब गळणारं झरणारं पाणी आलं की ओल तयार होते. आणि मग ती पुढची ओळ येते, अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून. नदी किनारी तिला पाहिलं होतं, नंतर ती निघाली. असं वाटलं एक क्षण भास येऊन उभा राहिला की माझ्या पुढे येऊन उभी आहेस, आणि निघाली. तसं काय झालं, अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून आकांत माझ्या उरी केवडा, तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे दिसे की तुझ्या बिलवरांचा चुडा. म्हणजे अशा प्रकारच्या दुःखाची ओल त्या संचिताच्या कोवळ्या ऋतूतून जी मागे सोडून तू गेली, जी रेंगाळते, ती माझ्या ती स्पंदनातून तुझ्या येते. स्पंदन म्हणजे तुझं असणं, पण स्पंदनाचा अर्थ आहे जिवंत असणं.
म्हणजे तुझ्या त्या स्पंदनातून, तुझ्या हालचालीतून, तुझ्या असण्यातून, तुझ्या त्या भास असला तरी त्या प्रत्यक्ष असण्यातून जे स्पंदन आहे त्या स्पंदनातून तू घेऊन आलेल्या संचिताच्या कोवळ्या ऋतूंची झरणाऱ्या दुःखाची ओल मागे रेंगाळते. ती माझ्याही स्पंदनातून जात असेल, कारण ती माझ्या हृदयाच्या इतक्या जवळ आहे. आणि ती माझ्या हृदयाच्या जवळ आहे असं मी का म्हणतो किंवा ते असं ते का म्हणतात, म्हणून ते म्हणतात की अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून, तुझ्या हालचालीतून ती ओल अशी निघून जाताना आकांत माझ्या उरी केवडा, म्हणजे माझ्या हृदयातनच कोणीतरी खाऊन काही कुठेतरी काढून नेलंय असा आकांत आहे. आकांत माझ्या उरात दाटून येतो. ग्रेस यांचं प्रतिमा विश्व हे निसर्गाशी इतक्या विलक्षण उंचीवर जाऊन तादात्म्य पावतं की आपण गैवरून जातो. आपल्याला असं वाटतं की अरे काय, म्हणजे ये हृदयीचे ते हृदयी असं आपण नेहमी म्हणतो. निसर्गातल्या प्रतिमा, आपली मानसिक अवस्था, याचं जे जे दोलायमानपण आहे ते किती छान ते एकत्र आणतात. जणू काही एखादा एकच एकच होऊन जातं ना, it's role in one. इथे त्यांचं प्रतिमा विश्व सर्वोत्तम उंचीवर जातं. म्हणजे तो आकांत माझ्या मनातला निसर्ग प्रतिमात उमटतो. आणि कसा उमटतो? आकांताचं आकांत काय आहे त्याचं वर्णन करताना ग्रेस आणखीन एक निसर्ग प्रतिमा वापरतात. एखादा तारा असतो, काळ्या भोर रात्री तो तारा लुकलुकताना आपल्याला काही वेळेला दिसतो, काही वेळेला दिसत नाही, क्षीण असतो. एखादा ढग जातो वरून तेव्हा तो अदृश्य होतो. काहीतरी हलतं तो अदृश्य होतो, काहीतरी घडतं तो दिसत नाही, पण नंतर एकदम लक्षात येतं तिथेच आहे तो, तिथेच तो बारीक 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 एखाद्या ठिपक्यासारखा चमकतो आहे. आता ग्रेस काय म्हणतात बघा, कसं जोडतात बघा. ते म्हणतात, तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे दिसे की तुझ्या बिलवरांचा चुडा. म्हणजे एखाद्या काळ्याभोर रात्री आपल्याला अगदी क्षीण अधूनमधून दिसणारा, नाहीसा होणारा, पुन्हा दिसणारा मंद ठिपक्यासारखा जो तारा आहे, त्या उंच अशा निर्वात पोकळीत, त्या आकाशात, त्या मंद ताऱ्याप्रमाणे तुझ्या हातात असलेल्या बिलवरांचा चुडा चमकून जातो. आता अंधार आहे, रात्र आहे, त्या अंधारात मला असं कुठेतरी चमकून जातं एखादं, अरे आहे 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 असं वाटतं. हे आहे असं का वाटतं? कारण त्या बिलवरांचा चुडा जो चमकतो तो कसा, त्या आकाशात काळ्याभोर रात्री असलेल्या त्या मंद ताऱ्याप्रमाणे मला जाणीव होते. म्हणजे एखादी आठवण असते, एखादी स्मृती असते, ती ठणकत असते असं म्हणतात ना.
मधून मधून तिची जाणीव होते त्या वेदनेची, मधून एक तो ठणका लागतो, तसं मधून तो तारा दिसतो, तसं तुझं जाणं, तुझ्या हातातल्या बिलवरांचा चुडा. आता हे मेटॅफर बघा, म्हणजे त्या बिलवरांच्या चुड्याला ते हल्ली असेल, जाताना दिसला असेल, त्या बिलवरांच्या चुड्यामध्ये एखादा जर काही खडा असेल रंगीत, तर तो चमकला असेल त्या मंद प्रकाशामध्ये, कुठून तरी प्रकाश पडतो त्यावेळेला आणि तो चमकतो, तर तो इतका मंद आहे किंवा तू इतकी दूर निघून गेलीस माझ्यापासून, पण तो आहे की तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे दिसे की तुझ्या बिलवरांचा चुडा. म्हणजे तू निघून जाताना तुझ्या माझ्या आकांताच्या अंधारात तुझ्या मंद अस्तित्वाची जाणीव अंधारात चमकून जाणाऱ्या तुझ्या हातातल्या बिलवरांच्या चुडा चमकावा अशी आहे. त्यात असणाऱ्या एखाद्या खड्याने क्षणभर चमकून जावं, तसा आकाशीमधला एखादा आसोशीचा तारा असावा तसा आहे. मी ग्रेस ही कविता सुरू करताना ग्रेस यांचं एक वाक्य उद्धृत केलं होतं, ते असं होतं, She stands in my poetry as a supreme symbol of entire womanhood. स्त्रीत्वाच्या सगळ्या लक्षणांची एक प्रतीक होऊन, सुप्रीम, एक अत्यंत म्हणजे ज्याला आपण म्हणतो उदात्त असं प्रतीक होऊन माझी आई माझ्या कवितेत उभी आहे. आता ही कविता प्रेयसीची आहे का, ही आईची आहे का? हा शोध व्यर्थ आहे ग्रेस यांच्या बाबतीत. त्यांच्या आयुष्यातल्या स्त्रियांच्या प्रतिमा, त्यांच्या स्त्री अनुभवांच्या विहिरी इतक्या खोल आहेत, इतक्या अंधाऱ्या आहेत की त्याचा तळ असाध्य आहे. तुला पाहिले मी एवढं पुरतं, तुला पाहिले मी एवढं पुरतं, याची काय गरज वाटत नाही. आई का प्रेयसी याची गरज मला तरी त्यांची कविता वाटताना कधी वाटत नाही, कारण आयुष्यात येणारी स्त्री अशी एकाच रूपात थोडीच असते. आईचा लळा असतो आणि प्रेयसीचं प्रेम असतं, पण या दोन्ही गोष्टींची मानसिक पातळीवरची जी असोशी असते ती ओढ सेम असते, ती तशीच असते, तीच ओढ असते. ती सगळ्या नात्यांच्या चौकटी धूसर करणारी अशी कविता ग्रेस लिहितात आणि ती त्यांची ताकद आहे. ती कविता तशी जाणवते आपल्याला, ती कविता तशी आपल्या मनात येते, कारण प्रेम असो, लळा असो, आई असो, प्रेयसी असो, तो जो धागा आहे तो त्या आसोशीचा आहे, ते आतडं जुळलेलं आहे, त्या आतड्याची तार आहे. त्यामुळे ते केवळ स्त्री पुरुष अशा आदिम अशा एकमेव नात्यांबद्दल स्वतःला ते बांधून घेतात. या सगळ्या सगुण रूपात त्यांच्या कवितेत त्यांची सरमिसळ होते. या सगुण रूपांची आई, प्रेयसी, मुलगी ची सरमिसळ होते, जशी त्यांच्या निसर्ग प्रतिमांची पण होते. ही सरमिसळता, ही संदिग्धता याच्या रेषेवर, याच्या स्पष्ट रेषेवर ग्रेस उभे आहेत. संदिग्धतेच्या अत्यंत सुस्पष्ट अशा रेषेवर ग्रेस उभे आहेत. आता आपल्याला असं वाटतं की असं का लिहितात, पण असं असतंच की गुलजार लिहित नाहीत, हमने देखी है इन आंखों की महकती खुशबू, हाथ से छू के इस रिश्तों का इल्जाम न दो, सिर्फ एहसास है रूह से महसूस करो, प्यार को प्यार ही रहने दो, कोई नाम न दो.
ना ये बुझती है ना रुकती है ना ठहरी है कहीं, नूर की बूंद है सदियों से बहा करती है. होठ कुछ कहते नहीं, कांपते होठों पे मगर कितने खामोश से अफसाने रुके रहते हैं. हे जी संदिग्धता आहे, ही जी नात्यांमधली संदिग्धता आहे, हमने देखी इन आंखों की महकती खुशबू, हे सगळं जे आता आंखों की महकती खुशबू, खुशबू वेगळं आहे, वेगळ्या वेगळ्या इंद्रियाचा जाण आहे आणि दिसणं वेगळ्या इंद्रियाची जाण आहे, पण हे सगळं एकत्र होऊन येतं. कारण या सगळ्या प्रतिमांच्या आणि ग्रेस यांच्या कवितेत तर निसर्ग प्रतिमा त्यात ॲड होतात. असं सगळं संदिग्धपणे येऊन उभं राहतं, एक त्याचा गुच्छ तयार होतो, तो आपल्यासमोर ग्रेस ठेवतात आणि आपण त्या कवितेमध्ये हरवून जातो. ही कविता पुन्हा एकदा शेवटी वाचतो आणि मग आपण थांबूयात. तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे, इथे दाट छाया तुनी रंग गळतात, या वृक्षमाळे तले सावळे. तुझी पावले गे धुक्याच्या महाली, ना वाजली ना कधी नांदली, निळा गर्द भासे नदीचा किनारा, न माझी मला अंतुला सावली. मना वेगळी लाट व्यापे मनाला, जसा चंद्र हा डोंगरी मावळे, पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, जसे संचिताचे ऋतू कोवळे. अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून आकांत माझ्या उरी केवडा, तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे दिसे की तुझ्या बिलवरांचा चुडा. अतिशय अप्रतिम निसर्ग प्रतिमा, मनातली आंदोलनं, निसर्गातली एखादी प्रतिमा जिवंत करताना त्याची गाठ आपल्या मनातल्या भावनांच्या आरोह अवरोहाशी बांधून देणं हे अत्यंत अवघड काम, हे विणण्याचं अत्यंत दुर्मिळ काम ग्रेस आपल्याकरता करून गेलेत. आपण फक्त त्यांच्या ऋणात राहू शकतो की असा कवी आपल्या मातीत आपल्या भाषेत जन्माला आला. धन्यवाद.